थ्री. चला सगळ्यांना बघा, आज चुलीव स्वयंपाक चाललाय मस्तपैकी, गरमागरम चपात्या चालल्यात. तुम्ही म्हणता निता ताई कुठं खाली बसून चपात्या करायला लागली रोज किचन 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 मी जास्त दाखवत नाही आता, इष्टाला जास्त असतात. निता झुरंगे दहा तारा इष्टाला न- कुणी असेल तर नवीन फॉलो करा फटाफट टपाटप. आणि सगळ्यांनी गरमागरम चपात्या खायला या. आणि कोण कोण चपात्या करते ते पहा. तर तुम्ही म्हणता इकडे आज कशाला आलेला आहे, तर हे आहेत आमच्या वहिनी. अं, हे आमच्या माझ्या चुलतीच्या मोठी सून आहे, माझ्या दोन नंबर चुलतीची. आणि आई आणि आमच्या श्रीताचा बर्थडे. श्रीता बघा कशी बसली. श्रीता, ए श्रीता, मला हॅपी बर्थडे म्हणावं सगळ्यांनी, बर्थडेला या. माझी आई बसली, तीच करत होती स्वयंपाक. म्हणलं उठ आता जरा दुरात जरा. मग आमची मोना आंटी पण दाखवते थांबा. हा, हे आमची मोना आंटी. मोना आंटीला आज एवढी स्पेशल काढाय. आमच्या मोना आंटीचं पण इंस्टाला आणि युट्यूबला पण चॅनल आहे बरं का. मोना आंटी, कोणतं चॅनल नाव आहे युट्यूबचं?
युट्यूबला मोनिका जाधव म्हणून.
हा, आणि इंस्टाग्रामला?
अं, मोनिका जाधवचे.
मोनिका जाधव इंस्टाग्रामला फॉलो करा पटापटा. आणि बघा मोना आंटीचं आमच्या रानातलं एकदम छान बारामतीचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत्यान. आणि करा सपोर्ट सगळ्यांनी, बघत जावा इंस्टाग्रामला, खूप छान छान व्हिडिओ असतात मोना आंटीचं, माझ्यापेक्षा छान. मी तर काय पुण्यातला आपलं असं आपलं कसं जसं आहे तसं टाकत असते. आणि तर असू द्या, बाय सगळ्यांना. जास्त काही मोठा व्हिडिओ करत नाही.
बाय. <laughs>